लई वनवास म्हणलं तर आज सकाळपासून तीनदा भिजले. मग ह्यानी आली ती कॉक आता ही बाळून देणार तिला.
काय म्हणलीस त्या
ती पॅन्ट
म्हणजे
दीड हजार रुपयाची पॅन्ट आहे ते निबाळ,
धुणारच नाही. हा,
किती किती
दीड हजारच्या पुढचे.
मग आता तू काय म्हणलेलीस?
फेकून देणार.
मित्रांनो आता मी मिनी ब्लॉग टाकणार होतो, मिनी ब्लॉगच्याच क्लिप आता ब्लॉग मध्ये बघा. तर अशी तर्रा झाली घराची. आता काष्टा घालून मला बी इथं लुंगी गुंडाळून हे भरावं लागेल आता पाणी.
अजून काय करायला लागली खरं सांग, अजून मी पॅन्ट आपली
हा नाही नाही, आपटायला नाही. मी काय केले तिथं वर कपडे ठेवले होते का, ते कपडे वाळू घालावं म्हणला, आता इथं राहतात हे कपडे काढलं फस मध्ये काढले की आपल्याला कशाला जाऊ तिला आली आणि हिला
पहिल्यांदा काय पहिल्यांदा का केलतीस पहिल्यांदा का केलतीस
त्याच याच्यावर कपडे ठेवले. ती आपल्याला बाबा हिला फेकून देणार आता. तिनं लई वनवास लागली, पहिलं तिकडे फिरते खाली.
काय पॅन्टीला पॅन्टीनं का पाप केले?
हा, तिला पडिले बाबा ते म्हणजे फुटून रिकामं वनवास लागला आली
मग आता पॅन्ट फेकून देतेस का खिडकीच्या बाहेर?
फेकूनच देणार आहोत.
आईचा आज डोस कावड झाले आता ते. अरे बाबा, हिचं डोस खरंच लय आवड झाले. ह्या घरातलं कस काढतेस पाणी? ऐ
असंच काढते रे.
मग मी उगं बसू का व्हिडिओ करत?
गेल्यावर चटमध्ये येऊन येईल बाबा, जाईल पटपट बंद करून येईल म्हणलं तर येईल. बाबा गेले तिकडं, तू ये कॉक बंद कर म्हणलं घरी जाऊन.
आई मी यायला काय, मी दुकानात होतो, मला कशाच यायचं कळतंय?
काय पाय बराबर नाही ते सगळं बदला ते.
काय बदलायचं सगळं?
काय ते पैपच फेकून द्या काढून.
सगळं फेकून द्यायचंच बोललेस आज तू.
लागला माझ्या रिकाम तीनदा घेतले बाबा, मरायला जाऊन.
मग एवढं कशाला टेन्शन घ्यायचे? भिजलं भिजलं इकडं बघ मग.
आणि आज तर लई झाले रात्री बाबा. रिकामा पाहणार असं असते का कुठं?
पहिल्याच्या पेक्षा जास्त पाणी आले.
लई पाणी आले तर डायरेक्ट निघाले ना, छोटी वाटी निघाले.
तर ह्याच्या आधी सुद्धा एक बार तुटली तुटली होती, पण तेव्हा मी आलो नव्हतो घरी, बाबा आलते.
काय उचल
तर त्या त्यावेळेस एवढं पाणी आलं नव्हतं घरात. आता लईच पाणी आले हद्दीच्या बाहेर.
तर धिंगामस्ती बंद केलो आणि मग चालू केलं मग आपण काम करायला. मी पण मग म्हणलं आता आई थांब, मी पुसू लागतो तुला. पुसून पुसून कपडे संपले पण पाणी काही संपलं नाही. तर जाऊ द्या म्हणलं, आता पुसल्याशिवाय तर पर्याय बी नाही. पूर्ण पलंगाखाली ते पाणी गेलं होतं. तर चला म्हणलं मग पुसू लागाव. तिकडं आईच्या मैत्रिणीचा फोन आला होता, त्यांच्या गप्पा चालू होत्या तिकडं. मी लागलो कापडानं पुसायला. तर चला मग आता बघा कसली मजा आहे. तर नेमकं एवढं पाणी झालं कसं याचा अंदाज तुम्हाला लागलाच असेल किंवा मग लागला नसता तर सांगतो, आणि ते कसं व्यवस्थित केलं ते ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मेन गोंधळ उठला होता आमच्या ह्या बाथरूममध्ये आणि हा खाल्ला प-, जो पैप दिसतोय पहिल्यांदा तिथला नळ तुटला होता, नंतर हा मेनच पैप निघाला. हा ब्लॅक कलरचा नळ बाबाने नवीन बसवला आहे, पण हा पैप तुटल्यामुळं आणखीन जरा जास्त पाणी घरामध्ये आलं, त्याच्यामुळंच हा सगळा गोंधळ उठलेला होता. मग बाबाच रिपेअर करतात त्याच्यामुळं टेन्शन नव्हतं. बाबाने जाऊन सामान आणलं सगळं आणि ते लागले काम चालू केलं बाबाने रिपेरिंगचं. मग तोपर्यंत आई तिकडं फरशी पुसायला लागली होती. त्याच्यात अजून एक, अ, दुष्काळात तेरावा महिना म्हणल्यासारखं हा पाईपची जे, अ, जॉईंट असते तर ते मोठा भेटला बाबाला. मग ते डबल आता बदलायला जावं लागेल त्यांना.
लक्ष्मी नाही तर आमच्या घरी पैसे चालू झाली आहे. बोलाव का आमच्या मालकिनीला? हा लय जाणकी फसते आता काय सांगावं तुम्ही, काहीतर कामाला येताल इकडे यावं बघावं काय करल्यात काय नाही म्हणलं तर काहीच नाही किंवा हो का बोला लक्ष्मी.
हा श्री शिवाय नमस्तुभ्यम.
बोलवा महादेवा.
काय बाई आज ते आमच्या बाथरूम मधला नळ तुटला, सगळ्या घरात पाणी पाणी झाले. नाही ते पॅन्ट आपटायला गेले, ते नळ तुटून आला खाली. लई वनवास म्हणलं तर आज सकाळपासून तीनदा भिजले.
तर फायनली जे जे पाईप फुटले होते ते रिपेअर कंप्लीट झालेले आहेत. बाबानं सगळे व्यवस्थित आणि मजबूत रिपेअर केले डबल. तर आता कॉक चालू करायला काय अडचण नाही. आईने ही नळ तोडली होती आणि ही पाईप तोडली होती. तर ही सगळी मशागत करून आता मी दमलोय आणि मग मी बसलोय पसारा ठेवून तसाच सोफ्यामध्ये निवांत, कारण मेन गोष्ट भूक लागली आणि भूक लागले तर हातपाय हलत नाहीत. तर चला मी आता आईला जेवण करू म्हणलं तर आई काय म्हणते ते ऐका. तर आता घड्याळीत एक वाजलेत.
जेवण करू.
जेवायला जायचं
अजून आमंत्रणाचा आहे लक्षात तुझ्या एवढ्या ह्याच्यात बी. मग आमच्यासाठी काय केले जेवायला?
तर इथं बघितलं नेमकं आमच्यासाठी काही जेवायला केले का नाही, तर काही दिसेना.
आ
तर झाले बाबा दिसणं ह्याच्यासाठी झाले कारण दुकानात न्यायसाठी डब्बा भरली होती आहे ना, आणि तो का त्या डब्यातला आता काढून बाबाला जेवायला वाढले.
एवढ्या पॅन्टी बडवायची आणि भिजवायची गरज होती का तुला? हा, तुला लय वेळेस सांगत असतो मी,
सांगा आता.
अहो पण ती धुन आज भिजवली नाही, काल भिजवलेलं होतं.
यार ही पॅन्ट आज भिजू द्या बैस उभा.
नाही नाही हा.
हा सांगले त्याला
मग आता सगळा दोष ते पॅन्टीचा आहे का?
नाही नाही, आपल्याला काय काम आहे ते बघायचं ना, ह्याच्यातच वेळ घालता तुम्ही.
नाही नाही ती पॅन्ट पॅन्ट आता ही बनवून देणार तिला.
काय म्हणलीस त्या?
ती पॅन्ट
म्हणजे
दीड हजार रुपयाची पॅन्ट आहे ते, हे बघ,
धुणारच नाही. हा.
किती किती?
दीड हजारच्या पुढचे
मग आता तू का म्हणलेलीस?
फेकून देणार.
हे कसलं खतरनाक पॅन्टीचा दोष आहे. आईनं नळावर मारली ही चूक नाही, पॅन्ट का बरं नळावर गेली ही चूक आहे का? म्हणजे आता ती दीड हजाराची पॅन्ट फेकून देणार आहे ना. वा वा बेटे वा, मोज करते.
दिली कचऱ्यात.
घरी तसं आईचा धिंगाणा ऐकलो ती मग मी डायरेक्ट शिदुरे आप्पापाशी आलो. भूक तर जाम लागली होती, जाम म्हणजे जाम लागली होती. तर मग आता शिदुरे आप्पाच माझं पोट भगवू शकतात. तर इथं प्रसाद आप्पा निवांत बसले होते काउंटरवर, कारण दुपारची वेळ आहे, गिऱ्हाईक थोडं कमी असते आप्पाचं बी. आणि मी किरण आप्पाला सांगितलं होतं माझे पोहे रेडी केलेत किरण आप्पानं, नंबर एकमध्ये गरम गरम पोहे आणि चटणी. नाश्ता करून माझ्यात फुल एनर्जी आली. आणि पुन्हा आई पण दुकानात आली तर बघितलं तर काय पुतळा बसली आणि उन्हात येऊन बसली, कारण तिला थंडीनं असं काकडून गेली तिनं. आणि त्याच्यात अजून तिला जायचं बी आहे जेवायला.
मग काय करू, व्हिडिओ करणार ते काय करू? आई गेले पहिला तुम्हाला तर सांगितलं. तर मी आलो इथं दुकानात बसलोय आता, आपलं युट्यूबचं काम करावं म्हणलं. ह्या बॅगला खोलायचंय जरा. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील तुम्हाला. तर बाय.